नमस्कार, मी आनंद पिंपळकर आनंदी वास्तूमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आमचं Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज लाईक करा, तसंच यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजचा विषय आहे मकर संक्रांती. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचं धनुराशीतून मकर राशीत होणारं मार्गक्रमण. सूर्यानं मकर राशीत प्रवेश केल्यानंतर मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यावर्षी चौदा जानेवारीला संध्याकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतोय. यामुळं मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारीऐवजी पंधरा जानेवारीला मानला जाईल. या दिवशी सकाळपासूनच अमृतसिद्धी योग राहील. संक्रांतीचा आदला दिवस हा भोगी म्हणून साजरा करतात. या दिवशी तिळमिश्रित पाण्याने स्नान करतात. या दिवशी तिळाची भाकरी, वांग्याचं भरीत आणि मिश्र भाजी आणि मुगाची पिवळी खिचडी खाण्याची प्रथा आपल्या महाराष्ट्रात आहे. या मिक्स भाजीला बऱ्याच ठिकाणी खेंगाड मेंगाड असंही म्हटलं जातं. तिळाच्या तेलानं मर्दन करून आंघोळ करावी. तसेच संक्रांतीच्या दिवशी सर्वांना तिळगुळ वाटून हा दिवस साजरा करावा. आपली जुनी भांडणं, वैर विसरून पुन्हा स्नेहाचे आणि सलोख्याचे संबंध निर्माण करण्याचा हा दिवस. तिळगुळ खाण्यानं शरीरात स्निग्धता वाढते. बोरन्हाण. संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत कोणत्याही दिवशी घरातल्या लहान मुलाचे बोरन्हाण केले जाते. चुरमुरे, बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, हलवा असे मिश्रण लहान मुलांच्या डोक्यावर घातले जाते. याला बोरन्हाण म्हणतात. यावेळेस आजूबाजूच्या लहान मुलांना आवर्जून बोलवावे, त्यांना खाऊ द्यावा.